जसं की आपण ढीग पद्धतीमध्ये गांडूळखत निर्मिती करतोय, त्यावेळेस बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आपण वर्मिवॉश कलेक्ट कसं करायचं, तर त्याचबद्दलची आपण माहिती जाणून घेऊ. तर जसं मी सांगितलं की बेस जो आहे तो आपल्याला one side 6 to 8 inch slope द्यायचा आहे, जेणेकरून एक्स्ट्रा जे काही पाणी असेल, जसं मी सांगितलं आपल्याला 60 to 80% फक्त यामध्ये मॉइश्चर ठेवणं गरजेचं आहे आणि मग जो काही पाण्याचा निचरा होईल तो आपल्याला एक वन साईड आपण इथे पाहू शकता तुम्ही की आपण प्रत्येक बेडच्या मध्ये एक आउटलेट काढलेला आहे. साधारण जमिनीमध्ये एक फूट खोल खड्डा खणून एक 1 इंचचा पाईप आपण गाडून घेतला, त्यालाच आपण एक आउटलेट टाकलं आणि इथून वरतून जे काही पाणी आहे ते सगळ्याच बेडचं एकत्रित पाणी आपलं एका ड्रममध्ये जात आहे मागे. आणि प्रत्येक बेडच्याच वन साईडला आपण एक आउटलेट तयार केलेला आहे. त्यानंतर आपण जमिनीमध्येच एक साधारण 1 फूट खड्डा खणून त्यामध्ये 1 इंची पाईप ॲड केला आणि वरतून टी शेप कनेक्शन बसून त्यामध्ये जे आउटलेट आहे ते एकत्रित करून याचंच जे काही आउटलेट आहे म्हणजे सगळ्याच बेडचं आउटलेट एकत्रित आपण मागे एका आपल्या ड्रममध्ये घेतलं आहे. साधारण आपण प्रत्येक बेडमध्ये पहिले 25 दिवस पाणी मारतोय, त्यामुळे पहिल्या 25 दिवस जे काही पाणी मारणार ते पाणी पहिल्याच एका ड्रममध्ये म्हणजे आपला जो 200 लिटरचा ड्रम जो आहे त्यामध्ये कलेक्ट होतं. आता हे 200 लिटरचा ड्रम जो आहे तो कलेक्शन वर्मिवॉश झाल्यानंतर आपण एक नवीन टेक्निक यूज केली की त्यामध्ये कॉन्सन्ट्रेट असं वर्मिवॉश मिळत नाही पहिल्या हार्वेस्टिंगमध्येच, मग त्यामुळे आपण ते जे 200 लिटरमध्ये पहिल्या 25 दिवसात जे काही पाणी कलेक्ट होणार आहे ते पुन्हा आपण याच बेडला अप्लाय करतो आणि तिथून मग पुन्हा कॉन्सन्ट्रेट जे काही निचरा होऊन पाणी बाहेर पडणार आहे, कारण आपण 25 दिवसांनी बेडमध्ये पाणी बंद करणार आहोत. मग त्यामुळे जे काही उरलेलं पाणी 25 दिवसांनी पुन्हा रिॲप्लिकेशन नंतर जे काही पाणी पुन्हा निचरा होऊन वर्मिवॉश कलेक्ट होईल ते फायनल वर्मिवॉश म्हणून आपण शेतकऱ्यांना सेल करतोय. जसा रेट जो आहे तो साधारण 80 ते 100 रुपये लिटरने आपलं सेल होत आहे आणि प्रत्येक लॉटला म्हणजे 2 महिन्याच्या प्रत्येक लॉटला आपलं साधारण एका ड्रममध्ये 200 लिटरचा वर्मिवॉश आपला 20 बेडमधून कलेक्शन होतं.